नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आपण काही शब्द वापरत असतो आणि त्याचे नेमके अर्थसुद्धा आपल्याला किती माहिती असतात हा विषय आहे. चक्रव्यूह, व्यूहरचना, रणनीती, डावपेच हे शब्द आपण सरसकट वापरतो, पण ते शब्द जेव्हा वापरतो तेव्हा एक विसरून जातो किंवा व्यूहरचना, चक्रव्यूह किंवा डावपेच, रणनीती हे शब्द युद्धामध्ये वापरतात आणि ते वापर ते युद्ध वापरले जातात. याचं कारण असं असतं की त्यामध्ये युद्ध कसं होणार याचं आपल्या रीतीने केलेलं आकलन आणि केलेली मांडणी असते. की शत्रू असा येणार आहे याची माहिती आपल्याकडे असते, की आपल्याला चाहूल लागलेली असते, त्या शत्रूला कुठे कोंडीत पकडायचा, कसा पेचात पकडायचा याची जी आखणी किंवा तयारी केलेली असते त्याला रणनीती म्हणतात, रणनीती म्हणतात. पण ती जी रणनीती असते त्यानुसार मग त्या त्या वेळेला आणि गरजेनुसार ज्या प्रकारे आपल्या सैन्याची मांडणी केली जाते आणि आपल्या सैन्याची मांडणी केल्यानंतर त्यामध्ये काही वेळेला आपल्या सेना सेनेच्या काही तुकड्यांनी अकारण घाबरल्यासारखं दाखवून माघार घ्यायची असते, तर काही तुकड्यांनी अतिशय आक्रमकपणा करून पुढे जायचं असतं. आणि यामध्ये ज्यावेळेला शत्रुसेना किंवा शत्रूच्या मोठं एक संख्याबळ आत अडकतं तेव्हा चहूबाजूने त्यांची लांडगेतोड करायची असते, ही व्यूहरचना असते. आपण अभिमन्यू आणि चक्रव्यूह ऐकतो की आईच्या पोटात असताना पित्याकडून अभिमन्यूने चक्रव्यूह कसा भेदायचा याचं तंत्र ऐकलेलं होतं आणि म्हणून तो चक्रव्यूह भेदायला गेला आणि फसला. कारण चक्रव्यूह भेदायचा कसा हे आईच्या पोटात असताना ऐकले असेल. त्यातला एक काय म्हणतात त्याला सगळ्यात मोठा आशय काय असेल अभिमन्यूच्या कथेतला, तर अभिमन्यू अर्धवट माहितीच्या आधारावर चक्रव्यूह भेदायला गेला. चक्रव्यूह भेदायचं त्याला कसं माहिती होतं, पण तो चक्रव्यूह भेदल्यानंतर परत सुखरूप बाहेर कसं यायचं असतं ही गोष्ट त्याने ऐकलेली नव्हती, ही पुढची व्यूहरचना ऐकलेली नव्हती. म्हणून चक्रव्यूह भेदून अभिमन्यू कौरवांच्या त्या सेनेच्या व्यूहामध्ये गेला आणि जेव्हा चारी बाजूने त्याची कोंडी करण्यात आली तिथे तो फसला. हे जे आपण शब्द वापरतो त्यातलं गांभीर्य म्हणून महत्त्वाचं असतं. तो चक्रव्यूह म्हणजे गोलाकार आहे का वगैरे वगैरे ही चर्चा करायची गरज नाही. त्या चक्रव्यूहामध्ये एकदा तुम्ही आत घुसलात की तुम्ही गोलगोल फिरत राहाल, पण बाहेर पडायची जागा कुठे आहे तुम्हाला माहिती नसतं आणि तिथे तुमची दमछाक होत असते.
आज मी हा सगळा विषय एवढ्यासाठी मांडतोय की आजच्या काळामध्ये कोण तलवार घेऊन आणि राजकारणात लढाया करत नाही, पण राजकारणात समोरासमोर उभे ठाकलेले जे वेगवेगळे पक्ष असतात ते एकमेकांच्या विरोधामध्ये राजकीय डावपेच खेळत असतात. वरकरणी कोणाच्या हातात तलवारी बंदुका दिसणार नाहीत, पण एकमेकाला आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, कृतीतून अडचणीत आणण्याचाच जे खेळ चालतो त्यालाच आजचं राजकारण म्हणतात. म्हणजे तुम्ही ही चाल खेळणार आहात तर मी ती चाल खेळून तुमची चाल तुमच्यावर उलटण्याचा सुद्धा डावपेच करू शकतो. आणि तो कसा चालतो आजच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये हेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. आता गंमत बघा की शिवसेनेमध्ये फूट पडली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, फुटलेल्या गटाने आपणच ओरिजिनल पक्ष आहोत असे दावे केले, निवडणूक आयोगात केले, सुप्रीम कोर्टात केले, मग एकमेकांना पात्रता अपात्रता हा विषय प्रतिष्ठेचा <clears throat> करण्यात आला. आणि बघितलं तुम्ही तीस जूनपासून, तीस जून बावीसपासून आज जानेवारी चोवीस आलाय, अर्धा महिना जानेवारीचा संपत आलाय, तरी उद्धव ठाकरे त्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याच्या भानगडीत अडकून पडलेले आहेत. मी बोलतोय ती बारा जानेवारी आहे आणि बावीस जून बावीसपासून उद्धव ठाकरे सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या गुंत्यात अडकून पडलेले आहेत. याला चक्रव्यूह म्हणतात मित्रांनो. आपलं. आणि तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, लक्षात घ्या, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यांनी त्या काय त्या दहावं परिशिष्ट असेल, पक्षांतरबंदी कायदा असेल, घटना असेल, वेगवेगळे नियमावली असतील, त्याचा आधार घेऊन या सोळा आमदारांना, ज्यात एकनाथ शिंदे स्वतः आहेत, त्यांना जर बाद केले तर पुढचा सगळा सत्तांतराचा डावपेच उधळला जाऊ शकतो. यासाठी घाईगर्दीने उपसभापती नरहरी झिरवळ यांच्याकडे सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याची खेळी केलेली होती. पण ही खेळी करताना आपणच त्यात फसणार नाही का याचा विचार उद्धव ठाकरेंनी करणं आवश्यक होतं. आणि उद्धव ठाकरे याचा अर्थ एकटे व्यक्तिगत उद्धव ठाकरे असा होत नाही, त्यांचं जे काय बारभाई मंडळ आहे, त्यांचे चाणक्य आहेत आणि कोण कोण बिरबल वगैरे आहेत मातोश्रीच्या आतल्या किचन कॅबिनेटमध्ये, या सगळ्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे होता की एक दिवस चोवीस तास उलटलेले नाहीत, एवढ्यात आपण थेट इतकं धाडसी पाऊल उचलायचं का? आपल्याच सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी उपसभापतींकडे धाव घ्यायची का? आणि जेव्हा अर्धवट मी म्हणतो तेव्हा अर्धवट एवढ्यासाठी की त्या सोळा आमदारांना अठ्ठेचाळीस तासात उत्तर द्या अशी अट घातली तर ती नोटीस लागू होते का? नैसर्गिक न्यायानुसार नोटीसमध्ये कमीत कमी सात दिवसाची मुदत अपेक्षित असते. असं असताना सात अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली तर आपला डाव आपल्यावर उलटेल हे अनिल देसाई, अनिल परब किंवा जे जे महान कायदे पंडित उद्धव ठाकरे यांच्या गोतावळ्यात बसलेत त्यांना कळत नव्हतं का? आणि तिथेच गाडं फसलं. त्या सोळा आमदारांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि आपल्याला कमीत कमी सात दिवसाची मुदत पाहिजे इतकाच अर्ज केला. आणि तो अर्ज जो अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवसासाठी होता तो सात दिवसापर्यंतची मुदत वाढवण्यासाठी शिंदे यांच्या वतीने करण्यात आलेला अर्ज होता. त्याचाच निकाल लागता लागता किती महिने, सोळा महिने होऊन गेलेत मित्रांनो, सोळा महिने उलटून गेले आणि अजूनही परत सुप्रीम कोर्टात दाद मागू अशा धमक्या उद्धव ठाकरे यांच्या गोटातून दिल्या जात आहेत. मुद्दा इतकाच आहे माझा आजच्यासाठी की त्या सोळा आमदारांच्या प्रकरणामध्ये जी काय कोर्टबाजी झाली, पस्तीस छत्तीसपेक्षा जास्त याचिका या विषयात झालेल्या आहेत कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये वगैरे वगैरे. इतक्या याचिका करण्याची गरज नव्हती. थोडं संयमाने घेतलं असतं आणि परिस्थिती काय आहे त्याचं आकलन केलं असतं तर फार वेगळं चित्र दिसलं असतं. अर्णब गोस्वामीला आता धडा शिकवतो, कंगना अनावत को उखाड दिया, हे जे आहे ना त्याच पद्धतीमध्ये आता पक्षाचं वाटोळं झालेलं आहे. ही जी अरेरावी आहे तिथे सगळा घोटाळा होतो. हायकोर्टाचे आदेश होते की करोना काळामध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये कुठचंही अनऑथराईज बांधकाम पाडायचं नाही, ही हायकोर्टाची ऑर्डर असताना सुद्धा कंगनाच्या ऑफिसचे शेड तोडण्यासाठी जे सी बी पाठवला, अर्णबच्या अटकेला कमांडो पाठवले. हा जो उतावळेपणा होता ना त्याचाच दूरगामी परिणाम अठ्ठेचाळीस तासात आमदारांना अपात्र ठरवण्याचा होता. कारण अठ्ठेचाळीस तासात गुवाहाटीहून इकडे येऊ शकत नाहीत आणि त्यामुळे त्यांना अध्यक्ष तडकाफडकी अपात्र करतील हे कोणा उतावळ्याने सांगितलं आणि उतावळ्या उद्धव ठाकरे नावाच्या मुख्यमंत्र्यांनी ते स्वीकारलं. झालं काय, ते गेले सुप्रीम कोर्टात आणि अठ्ठेचाळीस तासाचे सतरा अठरा महिने उलटून गेलेत आणि तरी तुम्हीच तोंडघशी पडलाय. आणि याला मित्रांनो चक्रव्यूह म्हणतात किंवा व्यूहरचना म्हणतात.
की आपण हल्ला करण्यापेक्षा समोरच्याला आपल्यावर हल्ला करायला भाग पाडायचं आणि हल्ला केल्यानंतर तोच त्या हल्ल्यामध्ये पुरता तोंडघशी पडला पाहिजे, त्याचा कपाळमोक्ष झाला पाहिजे, आपली हानी कमी आणि त्याची संपूर्ण हानी झाली पाहिजे, अशा रीतीने जी व्यूहरचना मांडणी केलेली असते त्याला व्यूहरचना म्हणतात. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बरोबर जे भाट चमचे नेते, बिझनेस पार्टनर्स नेते बनले शिवसेनेचे, त्यांना अडकवण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग काय असेल तर त्यांच्यासाठी असा चक्रव्यूह लावायचा कोर्टबाजीचा की ते त्याच्यातच अडकून पडले पाहिजेत आणि पक्ष संपला तरी कोर्टातच लढत राहिले पाहिजेत, ते जनतेमध्ये जाताच कामा नयेत. हीच मुळात भाजपची व्यूहरचना होती. आपण जे आज परिणाम बघतोय त्याचा विचार दोन वर्ष आधी भाजपने केलेला होता आणि भाजपला किंवा भाजपच्या चाणक्यांना जे अपेक्षित होतं तशीच खेळी आणि चाली उद्धव ठाकरे आणि त्यांचा गोतावळा खेळत गेला आणि स्वतःलाच अधिकाधिक सापळ्यात अडकवत गेला. उद्धव ठाकरे यांना कोर्टबाजीच्या चक्रव्यूहात अडकवून टाकलेले आहेत, त्यातून त्यांना बाहेर पडता येत नाहीये, कारण एवढं सगळं झाल्यानंतर परत अध्यक्षांच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जायचंच आहे, जा, तेच तर भाजपला हवंय. आता मला खात्री आहे आता मला खात्री आहे की कुठल्या ना कुठल्या वकिलाचे सल्ले घेतले जात असतील आणि परत एकदा सुप्रीम कोर्टामध्ये तोंडघशी पडायला उद्धव ठाकरे जाणार आहेत. आपली सगळी ताकद, आपली सगळी शक्ती तिथेच पणाला लावणार आहेत, पण जनतेमध्ये जाणार नाहीत. त्यांना असं वाटतं की जनता, मराठी माणूस उद्धव ठाकरेंना सहानुभूती म्हणून भाजपला धडा शिकवेल, एकनाथ शिंदेना धडा शिकवेल. लोक करोना काळात मरत होती त्यावेळेला तुम्हाला घराबाहेर पडता येत नव्हतं. सामान्य जनतेविषयी, मरणाऱ्यांविषयी तुम्हाला किंचितही सहानुभूती नव्हती आणि तुमचं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून जनतेला सहानुभूती वाटली पाहिजे, हे कुठलं तर्कशास्त्र आहे मला कळत नाही. हां, सगळ्या माध्यमांना, पत्रकारांना उद्धव ठाकरे यांच्याविषयी कमालीची सहानुभूती आहे आणि त्याच खुळ्या पत्रकारांच्या, चमच्या पत्रकारांच्या हरभऱ्यावर झाडावर चढवलेल्या आहे उद्धव ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे अधिकाधिक चुका करत जात आहेत ज्या भाजपला हव्या आहेत. आता आणखीन एक विषय घेऊ त्यातच जोडून.
मध्यंतरी मला आठवतं की त्या तीनशे सत्तर कलम किंवा कुठल्या तरी विषयामध्ये का कुठच्या होत नाही, पण त्यामध्ये दणकून पराभव झाला आणि महान वकील उद्धव ठाकरेंच्या वकील कपिल सिब्बल यांनी ट्विट केलं की काही लढाया हरण्यासाठीच असतात, काही लढाया हरण्यासाठीच असतात, हरायला हरकत नाही, लढून हरा, पण लढाई ही जिंकण्यासाठी लढायची असते आणि तिथे खुळेपणाला जागा नसते. आता काँग्रेसची गोष्ट घ्या की जी काय बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये लल्ला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा व्हायची आहे, त्याचं आमंत्रण हा विषय केवढा गेले दोन तीन आठवडे गाजतोय. ह्याला आमंत्रण मिळालं, त्याला मिळालं नाही, हा भाजपचा कार्यक्रम आहे, हा राजकीय कार्यक्रम आहे, हे सगळं राजकारण चालू आहे, हे आरोपबाजी चालू आहे. भाजपच्या कुठल्या वरिष्ठ नेत्याने याविषयी एक शब्दसुद्धा उच्चारलेला नाही आहे. नरेंद्र मोदी असोत, अमित शहा असोत, जे पी नड्डा असोत किंवा भाजपचा केंद्रातला कोणी मोठा नामवंत संरक्षण मंत्री वगैरे अर्थमंत्री असो, कोणी बोललेलं नाही. पण काँग्रेसचे सगळेच्या सगळे नेते त्या जाळ्यात ओढले गेलेले आहेत. अयोध्या, रामलल्ला, प्राणप्रतिष्ठा याचं भाजप राजकारण करते, पॉलिटिकल अजेंडा आहे, हे सगळं तुम्ही बोलताय, भाजप नाही बोललेला. प्रवक्ते बोलतील, तुम्ही आरोप केलेत किंवा मीडियाने प्रश्न विचारला, भाजपचे प्रवक्ते उत्तर देतात, पण भाजपच्या कोणाही नामवंत नेत्याने याविषयी प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत किंवा भूमिका सुद्धा मांडलेली नाही. पक्षाचे सर्वोच्च नेते म्हणून नरेंद्र मोदी, गृहमंत्री अशा चार पाच भाजप नेत्यांनाच अयोध्येचं आमंत्रण आहे. भाजपचे अध्यक्ष म्हणून नड्डा, गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे दहा बारा भाजपच्या सर्वोच्च नेत्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि बाकीच्या देशभरच्या लहान मोठ्या पक्षांच्या नेत्यांना सुद्धा आमंत्रण दिले. त्या डाव्या आघाडीचे नेते सीताराम येचुरी, सोनिया गांधी वगैरे वगैरे. पण ते आमंत्रण देणं हा भाजपचा खरा राजकीय डाव आहे किंवा चक्रव्यूह आहे की तुम्ही ते आमंत्रण फेटाळावं. आणि म्हणून मी त्याला राजकारणातला चक्रव्यूह म्हणतो. तुम्ही हा विषय सार्वजनिक करायचा, ओरडाआरडा करायचा आणि आम्ही हिंदुत्वाच्या विरुद्ध आहोत हे तुमच्याकडून वधवून घेतोय भाजप. ही साधी गोष्ट काँग्रेसवाले आणि काँग्रेसचे चम चमचे समर्थक यांच्या लक्षात कशी येत नाही?
अयोध्येचा विषय हा हिंदुत्वाचं राजकारण आहे म्हणून आम्ही तिकडे जाणार नाही असं म्हणताना तुम्ही हिंदुत्वाचे पर्यायाने हिंदू धर्माचे आणि हिंदू समाजाचे कट्टर वैरी आहात हे तुम्ही तुमच्या तोंडाने बोलताय आणि भाजप तुम्हाला ते बोलायला भाग पाडतोय. याला चक्रव्यूह म्हणतात मित्रांनो. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणात कोर्टबाजीमध्ये अडकवून टाकलं आणि त्या दुष्टचक्रातून बाहेर कसं पडायचं हे उद्धव ठाकरेंना कळत नाहीये. आणि इंडिया अलायन्स, एकटी काँग्रेस नाही, परत इंडिया अलायन्स आहे, ममता बॅनर्जी आहे, अखिलेश आहे, कोण असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, हे सगळे लोक कारण नसताना अयोध्येच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो भाजपने लावलेला एक चक्रव्यूह होता, सापळा होता, त्याच्यात कसे अलगद स्वतः चालत गेलेले आहेत. आम्हाला मुस्लिमांची मतं, आणि मग भाजपवाले आरोप काय करतात, बरोबर आहे, इंडिया अलायन्स काँग्रेसवाले हे हिंदूंच्या विरुद्ध आहेत, ते मुस्लिम मतांसाठी तिकडे येणार नाहीत, हे बोलायची संधी भाजपला काँग्रेसवाल्यांनी दिली, कारण त्यांनी या आमंत्रणाचा बागुलबुवा केला. एक गोष्ट साफ आहे मित्रांनो, जी काय दहा हजार लोकांना आमंत्रणं द्यायची ती एक आठवड्यात देऊन संपली असती. एक महिनाभर आमंत्रणं दिली जात आहेत, आज मिळालं, उद्या मिळालं, परवा मिळालं, दोन आठवड्यांनी मिळालं, पण तो जो गाजावाजा विश्व हिंदू परिषदेतर्फे करण्यात आला त्यात राजकारण होतं, त्याकडे कोणाचं लक्ष नाहीये. पण त्या आमंत्रण पत्रिका कोणाला कधी द्यायच्या यातून जे राजकारण खेळलं गेलं त्यामध्ये आपल्याला सोंगटी आणि मोहरा प्यादं म्हणून आपण वापरले जातोय एवढं सुद्धा काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांना कळलेलं नाही. आणि म्हणून मी त्याला एक व्यूहरचना म्हणतो. भाजपने प्राणप्रतिष्ठा या विषयाचं राजकारण केलंय, हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे, पण ते राजकारण भाजप करतोय असं कुठेही दिसत नाही. पण त्या सोहळ्याच्या विरोधात बोलणारे आपण होऊन त्या राजकारणात ओढले गेलेत आणि आम्ही हिंदुत्वाचं विरोधातलं राजकारण करतोय हे सिद्ध करायला नको तितके उतावळे झाले. हे राजकारण असतं मित्रांनो. भाजपने लावलेला जो चक्रव्यूह आहे तो तसा आहे की भाजप प्राणप्रतिष्ठा आणि ह्या विषयावर बोलत सुद्धा नाही, फारशी प्रतिक्रिया देत नाही. पण ज्यावेळेला काँग्रेस, अखिलेश, ममता यांच्याकडून आमंत्रण नाकारल्याच्या भूमिका येतात तेव्हा ते तर हिंदू विरोधीच आहेत एवढीच प्रतिक्रिया भाजपकडून येते. आणि भाजप लोकांच्या मनावर एक ठसवतो की हे बाकीचे सगळे इंडिया अलायन्समधले पक्ष आहेत, हे हिंदू विरोधी पक्ष आहेत, ते मुस्लिम धार्जिणेपर्यंत मर्यादित नाही आहे. मुस्लिमांना खुश करण्यासाठी हिंदूंना अपमानित करतायत. हे चित्र भाजपने इंडी अलायन्सकडून स्वतःच तयार करून घेतलं. काय बंदूक रोखून तुम्ही हिंदू विरोधी बोला, हिंदुत्व विरोधी बोला असं भाजपने सांगितलं नाही, साधं आमंत्रण पाठवलं. पण त्या आमंत्रणाचा अवमान करणं यातून काँग्रेसने किंवा इंडी अलायन्सने सिद्ध काय केलं तर भाजपचा आरोप बरोबर आहे, आम्ही मुस्लिमांच्या मतांसाठी हिंदूंना दुखावतो हे काँग्रेसने आणि इंडी अलायन्सने दाखवून दिलं, म्हणून मी त्याला सापळा म्हणतो. हे आमंत्रण हाच एक चक्रव्यूह होता, व्यूहरचना होती आणि त्यात काँग्रेस फसली. आणि शिवसेनेत फाटाफूट करताना महाविकास आघाडीला कोर्टबाजीत फसवायचं, गुंतवून टाकायचं, हीच भाजपच्या चाणक्यांची रचना होती आणि दोघे आयते फसले. भाजपला जे पाहिजे होतं तेच महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि राष्ट्रीय पातळीवर इंडी अलायन्सने करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.